नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर खूप मस्त मुसळधार पाऊस पडतोय, वातावरणामध्ये गुलाबी गारवा आलाय. तर अशा गारव्यामध्ये काहीतरी पौष्टिक पण चमचमीत खावंसं वाटतंच ना. तर म्हणूनच आपण आज एक पौष्टिक अशी एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे शेंगोळे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी आपण शेंगोळे बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेते मी इथे अर्धी वाटी. त्यामध्ये एक दोन चमचे बेसन घालून घ्यायचं आहे, याच्यामुळे चव येते आणि बाइंडिंगसुद्धा व्यवस्थित होतं. किंचित हळद, चवीपुरतं लाल तिखट. तर इथे लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, तुमच्या आवडीवर अवलंबून आहे. थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे, गरम मसाला आणि या सगळ्या गोष्टी आपल्या चवीनुसार घालायच्या आहेत. इथे मी थोडी धणेजिरे पावडर घालून घेते आणि आमचूर पावडर घेतली आहे. आंबोशीची पावडर किंवा आमचूर पावडर घातलेली चालते, नसेल तर चाट मसालाही चालेल. थोडासा ओवा मी हातावरतीच कुस्करून त्यात घालते आणि चवीनुसार मीठ. जराशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे आणि आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर यांचीही पेस्ट केलेली आहे, तीसुद्धा एक चमचा यात घालून घेतली आहे मी. तर पीठ जेव्हा आपण शेंगोळ्यांसाठी मळतो तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्या चवीनुसार त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायच्या, कारण शेंगोळे तसं म्हटलं तर पीठच आहे ते, त्याच्यामुळे या मसाल्यांची त्याला जेव्हा चव येईल तेव्हाच प्रॉपर जी आपण ग्रेव्ही करतो किंवा जे शेंगोळ्याचा रस्सा असतो त्यालासुद्धा चव येते आणि शेंगोळेसुद्धा खायला चांगले लागतात. तर सगळे मसाले व्यवस्थित पिठामध्ये कालवून घेतल्यानंतर आपण पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पोळीसाठी पीठ मळतो त्याच कन्सिस्टन्सीप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर ज्वारीऐवजी बाजरी किंवा भाजणीचं पीठ जरी घेतलं तरी शेंगोळे खूप छान लागतात. आपल्या चवीनुसार त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स करून घ्यायच्या. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर एक थोडा वेळ आपण ते मुरवत ठेवूया. एक पाच दहा मिनिटांनंतर आता हे पीठ मुरलंय, थोडंसं मळून घेऊन आता आपण शेंगोळे करायला घेऊयात. तर शेंगोळे करण्यासाठी छोटा पिठाचा गोळा घेऊन हातावरती असा त्याला मळून घेऊन दोन टोकं जोडून घ्यायची आणि असा आकार दिला की हे पारंपरिक पद्धतीचे शेंगोळे तयार होतात. तर शेंगोळे म्हणजे नक्की काय, तर पिठामध्ये मीठ मसाले घालून त्या पिठाला चविष्ट बनवतात आणि शेंगांसारखा आकार देऊन रटरटत्या रश्श्यामध्ये जेव्हा हे शेंगोळे उकडल्यासारखे होतात तेव्हा ते चवीला खूप छान लागतात आणि पौष्टिक आहे, तेलकट नाही, त्याच्यामुळे कोणालाही खाण्यासाठी हे चांगले आहेत. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतात. तर शेंगोळे करण्याची पद्धत मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर शेंगोळेसुद्धा विविध प्रकारे करतात. काही लोक नुसतं शेंगा करतात, म्हणजे अशी एक वात करून सोडतात, किंवा काही जणांच्या ह्याच्यामध्ये तिला पूर्ण चिमटी दाबून तिचा आकार केला जातो. तर थोडं कंटाळवाणं काम आहे. तर अगदीच वेळ असेल तर निवांत फॅमिलीबरोबर आपल्या गप्पा गोष्टी करत हे शेंगोळे पारंपरिक पद्धतीने केलेलेही चालतील. आणि दुसरी एक पद्धत जी मी इथे दाखवते ती म्हणजे पोळीचा गोळा जेवढा आपण घेतो तसा गोळा घेतला आहे आणि तो मी लाटून घेते पीठ लावून. आणि पीठ लावून अगदी जाड नाही लाटायचा, अगदी मध्यम ह्याच्यावरती लाटून घ्यायचा आणि सुरीने त्याचे काप पाडून घ्यायचे. म्हणजे थोडक्यात आपण जे चकोल्या करतो ना त्याच पद्धतीने हे शेंगोळ्यांचं पीठ जे आहे ते आपण कातणी किंवा सुरीने कापून घ्यायचं आहे. तर अगदीच घाई असेल किंवा झटपट जेवण आटपायचं आहे तर ही पद्धत देखील तुम्ही वापरू शकता. आणि आता शेंगोळे करताना रश्श्याला थोडा घट्टसरपणा किंवा दाटसरपणा येण्यासाठी म्हणून यातलंच मी थोडंसं पीठ लिंबा एवढा गोळा घेतला आहे आणि तो बाजूला काढून घेतला आणि पाण्यामध्ये कालवून घेते. म्हणजे जेव्हा आपण पाणी उकळायला ठेवू त्यात हे टाकलं तर रश्श्याला दाटसरपणा येतो. आता एका कढईमध्ये एक दीड दीड दोन पळ्या तेल घेतलं आहे आणि त्या तेलामध्ये मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. मी फोडणीमध्ये ओवासुद्धा टाकते, तुम्हाला जर ओव्याची चव आवडत असेल तर नक्की टाका. त्यानंतर इथे एक सात आठ लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत आणि या लसूण पाकळ्या तेलात टाकल्यावर गुलाबी रंगावर थोड्या परतून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित लसूण परतला गेला आहे. लसूण परतल्यानंतर आपण त्यात थोडीशी हळद, चवीपुरतं लाल तिखट घालून घ्यायचं आणि जी आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट केली होती तीसुद्धा मी इथे एक अर्धा चमचा घालून घेते. एक काही सेकंद परतून घ्यायचं तेलावरती हे सर्व आणि मग त्यामध्ये कोमट पाणी किंवा गरम पाणी घालून घ्यायचं. तर पाणी किती घालायचं आहे तर जितकी लोकं प्रत्येकीला एक एक वाटी रस्सा होईल शेंगोळ्यांचा किंवा त्या अंदाजाने आपण पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी फक्त जे शेंगोळ्यांचं पीठ कालवून घेतलं आहे त्याच्या घट्टसरपणावरतीच नाही तर मी इथे कोकणी पद्धतीचं जे आपण वाटप करतो कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर ते सुद्धा मी यात घालून घेतलं आहे, कारण त्या वाटपामुळे या ग्रेव्हीला चव खूप छान येते. म्हणजे पीठ आपण कालवून घालतो त्याने चव येतेच, पण खोबऱ्याचं आणि जे कांद्याचं जे वाटप आहे त्याच्यामुळे एक अशक्य सुंदर होते ही ग्रेव्ही.
तर या स्टेजला मीठ जर कमी असेल किंवा मसाला वगैरे जो काही घालायचा आहे तो आपण थोडी चव घालून घालून घेऊ शकतो. आता थोडंसं हे मिश्रण गरम झालं की त्यात आपण जे पीठ कालवलेलं पाणी आहे तेही घालून घ्यायचं आहे आणि या सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. उकळी व्यवस्थित आली की पीठ पण शिजतं व्यवस्थित. आता तुम्ही पाहू शकता की या मिश्रणाला पूर्ण उकळी आलेली आहे. तर आत्ता आपण जे शेंगोळे केलेत ते आपण अलगद हाताने याच्यामध्ये सोडून घेऊयात. शेंगोळे आणि जे चकोल्यांचा आकार देऊन आपण जे चौकोनी काप पडले होते ते पण यात सोडून घ्यायचे आहेत. तर हे काप आणि हे शेंगोळ्या त्यात सोडून घेतल्यानंतर याला खदखदून अगदी उकळी काढायचे आहेत दोन, म्हणजे पीठ आतपर्यंत शिजलं जाईल, चवीला खूप छान लागतील. त्यातला मीठ मसाला जो काही आहे तो व्यवस्थित मुरला जातो या पदार्थामध्ये. त्याच्यामुळे झाकण ठेवून एक दोन रटरट्या मस्त उकळी काढून घ्यायची आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या शेंगोळ्यांना व्यवस्थित उकळी आलेली आहे. आणि सांगायचं म्हणजे तर शेंगोळे अजिबात तुटलेले नाही आहेत, त्यांचा आकारसुद्धा व्यवस्थित राहिलेला आहे आणि आपला जो रस्सा आहे शेंगोळ्यांचं जे पाणी आहे ते सुद्धा दाट व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. तर हे शेंगोळे शिजले, व्यवस्थित उकळी आली की एक अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला यात घालून घ्यायचा आहे. ज्यांना गरम मसाल्याचा त्रास होतो त्यांनी गोडा मसाला घातला तरीही चालू शकेल किंवा धणेजिरे पूड टाकली तरीही याला चव खूप छान लागते. थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आणि आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. तर आता शेंगोळे खायची पद्धत पण प्रत्येकाची वेगळी असते. काही जण लसणीच्या तेलाबरोबर खातात, काही जणांना तूप घालूनसुद्धा आवडतात, तर काही जणांना कांदा, कोथिंबीर, लिंबू पिळल्याशिवाय चैन नाही पडत. तर लसणीचं तेल कसं करायचं ते मी आधी दाखवते. तर त्यासाठी मी पॅनमध्ये तेल घेतलं आहे. तुम्हाला तूप हवं असेल तर तुपामध्ये सुद्धा ही फोडणी करू शकता. थोडीशी मोहरी, थोडं जिरं, थोडं हिंग आणि बारीक चिरलेले लसणाचे काप घालून घ्यायचे याच्यामध्ये. आणि लसूण अगदी व्यवस्थित परतला जाऊ दे त्याच्यामध्ये, म्हणजे त्याला एक खरपूसपणा किंवा जो कुरकुरीतपणा येतो ना, तशी लसूण परतली गेली पाहिजे या तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे आपला लसूण व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि लाल तिखट. तुम्हाला जर या ठिकाणी कढीपत्ता किंवा जर लाल मिरची, हिरवी मिरची तिखटासाठी हवी असेल तर तुमच्या अंदाजाने किंवा चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता.
तर इथे आपले शेंगोळे तयार आहेत. शेंगोळ्यांबरोबर मस्त उडदाचे पापड, खारातली मिरची, कोथिंबीर, लिंबू, कांदा, आपण जे लसणीचं तेल केलं आहे किंवा त्याला भुरकासुद्धा म्हणतात ते, किंवा साजूक तूप हे घालून जी शेंगोळ्यांची चव येते आणि अशा गारव्यामध्ये तर खूपच चविष्ट. तर तुम्हाला शेंगोळे तुम्ही करत असाल तर तुम्हाला कसे खायला आवडतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कधी शेंगोळे केले नसतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर जे लसणीचं आपण तेल केलं आहे ते करताना त्या शेंगदाण्याचं कूट घातला तरीसुद्धा त्याला एक कुरकुरीतपणा येतो आणि शेंगोळ्यांबरोबर खायला खूप छान लागतात. तर हे सगळं असेल, पापड आणि खारातली मिरची is must, ती हवीच खाताना बरोबर. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.